श्री पंत बाळेकुंद्री महाराज पुण्यतिथी उत्सवाची महाप्रसादाने सांगता. हजारो भक्तांनी घेतला प्रसादाचा लाभ. 3 दिवस धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल. श्री पंत बाळेकुंद्री महाराजांच्या 120व्या पुण्यतिथी उत्सवाची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. 3 दिवस चाललेल्या या उत्सवाचा समारोप महाप्रसाद वितरणाने झाला असून हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. बुधवारपासून सुरू झालेल्या उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण मंदिर फुलांनी सजवून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध भागांतून आलेल्या पंत भक्तांनी भजन सेवा, नामस्मरण, आरतीत सहभागी होत श्रद्धेने दर्शन घेतले. मंदिर परिसरात पूजा साहित्य, मिठाई, बांगड्या, खेळणी, आईस्क्रीम आदींच्या दुकानांनी यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्री पंत संस्थांतर्फे पंत महाराजांचे चरित्र, पदसंग्रह व दिनदर्शिका विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. उत्सवाच्या शेवटच्या दिवशीही भक्तांची दर्शनासाठी रात्रीपर्यंत गर्दी होती. भक्तिमय वातावरणात उत्सवाची सांगता झाली.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.